औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून सुभाष झांबड यांना उमेदवारी दिल्यानं नाराज झालेले काँग्रेस आमदार अब्दुल सत्तार यांनी बंडाचा पवित्रा घेतलाय. सत्तार हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. सत्तार यांच्या या निर्णयामुळे औरंगाबादमध्ये काँग्रेस पुढे मोठी अडचण उभी राहिली आहे. काँग्रेसनं सत्तार यांची सूचना डावलून सुभाष झांबड यांना उमेदवारी दिली. सूत्रांच्या माहितीनुसार सत्तार यांनी औरंगाबाद किंवा जालन्यातून निवडणूक लढण्याची इच्छाही व्यक्त केली होती. मात्र हा निर्णय घेताना पक्षानं आपल्याला विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागलाय. आता मी पक्षाकडे नाही तर जनतेसमोर न्याय मागणार आहे. मी हाडाचा कार्यकर्ता असल्यामुळे निवडणूक लढवणं माझ्यासाठी फार अवघड गोष्ट नाही. मात्र आता कोणत्याही परिस्थितीत अपक्ष निवडणूक लढणार आहे. अब्दुल सत्तार गेल्या अनेक वर्षांपासून आमदार आहेत. याशिवाय पक्ष संघटनेच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यात स्वतःचा वचक निर्माण केलाय. मराठवाड्यातील काँग्रेसचा महत्त्वाचा नेता म्हणून त्यांची जनमानसात ओळख आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत मोदी लाटेतही अब्दुल सत्तार निवडून आले होते. तत्पूर्वी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराच्या प्रचाराची जबाबदारी त्यांच्याच खांद्यावर होती. तेव्हा देखील काँग्रेसच्या उमेदवाराला तब्बल 3.5 लाख मतं पडली. त्यामुळे आता अब्दुल सत्तार यांनी अपक्ष निवडणूक लढवल्यास मतविभाजन होऊन काँग्रेसचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. दरम्यान काँग्रेस पक्षाकडून शनिवारी लोकसभा उमेदवारांची 5वी यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 5 उमेदवारांचा समावेश आहे. औरंगाबादमधून सुभाष झांबड आणि जालन्यातून विलास अवताडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
नाही, बस व्यक्ती स्वतंत्र आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की सर्वांना ज्याला ज्याला लोकसभा लढायची त्यांनी लढावं. मी लढू लागलो.
तुम्हाला आधी पण औरंगाबाद मागायचा चान्स होता, मग आता का मागता?
नाही, मी आधी मागितलं होतं तुम्हाला, तुमच्या समोर सांगितलं होतं हे उमेदवार आहे, हे उमेदवार आहे. आपला औरंगाबादचा ज्यावेळेस इंटरव्ह्यू झाला त्यावेळेस तुम्हाला आठवण असेल तर मला माहीत नाही, पण मागितलेलं होतं मी.
ते तुम्ही स्वतःसाठी उमेदवारी नाही मागितली ना औरंगाबाद आधी पण?
नाही, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं, मी उमेदवार आहे, कल्याण उमेदवार आहे, अजून नामदेवराव आहे, जांभळे आहे, सर्व उमेदवार.
मी जालन्याविषयी बोललो ना.
नाही नाही नाही, पहिली आमची जी तुम्हाला माहीत नसेल, जी जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये जे उमेदवारांची यादी बनली त्याच्यामध्ये नितीन स्वतः उभा राहिला. नितीनने सांगितलं की उमेदवार अब्दुल सत्तार असावा. मी म्हणलं पक्षाने आपल्याला दिलं तर काही हरकत नाही आहे, मी लढेल.
पण आता उमेदवार जाहीर झाला मग.
आणि आता लढू लागलो, मग म्हणून तर लढू लागलो ना आता. <laughs> त्याचे कारण दाखवणं काही आवश्यक नसतं. निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये निवडणूक लढावी ही कार्यकर्त्याची भावना आहे, ती भावना समोर घेऊन मी लढू लागलो.
मग तुम्ही काँग्रेसचा राजीनामा देणार, पक्षातून बाहेर पडणार,
दिला दिला, विधानसभेचाही दिला,
कुणाकडे पाठवणार?
अध्यक्षाकडेच द्यावं, ज्याच्याकडे द्यावं लागतं त्यालाच पाठवावं लागतं, ते दुसऱ्याकडे कसं पाठवता येईल?
पण ते स्वीकारतील?
आता ते त्यांची मर्जीची गोष्ट आहे. मी माझ्या पायातून मुक्त झालो लढण्यासाठी,
तुम्ही आधी पण जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला पण घेतला नाही.
ते त्यांनी स्वीकारलं नाही, तर मी काय करू त्याला आता? माझ्या पद्धतीने मला जे कळतं ते मी करतो लोकशाही पद्धतीने. आणि शेवटी कसं आहे, काही माणसाला निवडणूक लढवायची आपली काही लायकी आहे का नाही लोकांसमोर ती दाखवायची. लोकांसमोर भीक मागायची, मतं दिले तरी खुश, नाही दिले तरी खुश.
पण काय पक्षाच्या काय ऐकलं नाही पक्ष तुमचं ऐकत नाही असं?
काहीच नाही. पक्षाने काही ऐकलं बी नाही, मी पक्षाला काही बोलत बी नाही. पक्षाला दोष कशाला देऊ मी? मला निवडणूक लढायची, मी निवडणूक लढणार. नशीब आजमायचं मला. मेरे नसीब में तू है क्या नहीं, ऐसा खासदारकी है क्या नहीं, इतना क्या नहीं, बस कुछ नहीं. मैं ऐसा किसी पे नाराज नहीं, किसी पे कुछ नहीं. आपण
पण झांबडांनी म्हटलं की मी तुम्हाला भेटतो, माझी चूक झाली असेल तर माफी मागेल.
मला कोणाची चुकीचा प्रश्नच नाही आहे. मला कोणाची चुकीचा प्रश्न नाही. त्यांचा फोन आला, मी त्यांना म्हणलं मला फोनवर बोलू नका, तुम्ही तुमचा सन्मानाने राहा, तुम्हाला तुमच्या शुभेच्छा. मला माझ्या निवडणुकीमध्ये मी निवडणूक लढणार. मी डिक्लेअर केलं निवडणूक लढणार, लढणार. पहिल्या वेळेस मी बोललो होतो, रंगनाथ काळे काँग्रेसचे उमेदवार होते त्यावेळेस मी बोललो होतो, हे आबा आले तर माझ्याकडे, मी म्हणलं आबा मी लढणार, मला एक तर मत मिळेल, मी एक मतावर खुश राहणार. कार्यकर्ता नाही मी काय नेता आहे का? कार्यकर्त्यांनी निवडणूक लढायला पाहिजे. सर्व कार्यकर्त्यांच्या इच्छा आहे, मी ते निवडणूक लढणार. आणि माझ्या समाजाच्या बी लोकांच्या भावना आहे, दलित, मुस्लिम, मराठा, मुस्लिम, तेली, कोळी, माळी, राजपूत, धनगर, छोटे मोठे सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे का मी निवडणूक लढावी, आपले नशीब लोकांच्या समोर आजमावे, आणि ते करू लागलो, लोकशाही पद्धतीने करू लागलो. काय त्याच्यामध्ये निवडणूक लढणं हा गुन्हा असेल तर मग मी गुन्हा करू लागलोय.
तुमच्या निर्णयामुळे खैरेंना फायदा होईल.
कोणाचं नुकसान होईल हे तर निवडणुकीचा ज्या वेळेस 23 तारखेला निर्णय लागेल त्याच वेळेस कळेल कोणाचा निर्णय फायदा का नुकसान. नुकसान आणि फायद्याची चिंता मी कशाला करावी, ज्याला चिंता असेल त्यांनी करावी.
सर, या संदर्भात पक्षश्रेष्ठींकडे.
मला कोणाचा आमंत्रणाची आवश्यकता नाही. मी निवडणूक लढू लागलो, मला निवडणूक लढायची आहे. तुम्ही मला निवडणूक लढण्यापासून थांबवायचं असेल तर तुम्ही घटनेचं उल्लंघन करू लागले, तुम्ही व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणू लागले. कोणी माझ्यावर दबाव टाकून मला निवडणूक लढून द्यावी ही हात जोडून नम्र विनंती.
सत्तर सर, माझ्याशी तुमचं ऐकत नाही, तुमचे निर्णय त्यांना मान्य होत नाही, त्याची नाराजी कुठंतरी?
मी कोणाला वाईट बोलणारच नाही यावेळेस. मी कशाला कोणाला वाईट बोलू? माझा कोणी ऐको ना ऐको, माझा आत्मा माझा ऐकतोय. मी माझ्या अंतरात्माने हा निर्णय घेतलेला आहे.